चंदन साबुदाणा, चंदन साबुदाणा. काय गाते म्हणजे हे गाणं लहानपणी मी असंच गायचे बरं का, कारण मला ऐकू यायचं चंदन साबदन, चंदन साबदन. मग ते साबदन मला साबुदाण्याच्या जवळचं वाटायचं आणि मग मी त्याचं साबुदाणा करून टाकलं, चंदन साबुदाणा, चंदन साबुदाणा असंच मी गायचे. अर्थात ही लहानपणची गोष्ट आहे, पण आत्ता आत्ता जेव्हा मला अजून एका शब्दाविषयी काही कळलं तेव्हा मला इतकं हायसं वाटलं, कारण त्या शब्दाचं आपण सगळ्यांनी मराठी लोकांनी हे असंच काहीतरी करून टाकलेलं आहे. काय केलं आहे? कोशिंबीर केली, कोशिंबीर. हो, त्या दोन शब्दांबद्दल मी बोलते, दोन शब्दांचा खेळ आहे, आंधळी कोशिंबीर. कोशिंबीर कुठून आली? कोशिंबिरीचा काय संबंध? असे प्रश्न तुम्हाला पडले का? मला पडतात, पडायचे. तर त्या शब्दाबद्दल जेव्हा वाचलं तेव्हा मजा वाटली. मी म्हणलं तसं त्याच्या जवळचा शब्द वापरून आपण कोशिंबीर केलं, पण मूळचा शब्द काय आहे तर तो आहे कोसांबर. आता आपल्याला थोडंसं लक्षात येईल की त्यामध्ये अंबर आहे. अंबर म्हणजे कापड, कापड म्हणजे वस्त्र, जे आपण डोळ्याला बांधतो त्या खेळामध्ये. त्यामुळे अर्थपूर्ण आहे ना हा शब्द. आणि त्यातला जो शब्द आहे मूळ कुच्चा, तो द्रविडी भाषेतला आहे बरं का. आणि कुच्चाचं झालं कुशा, त्याचं झालं कुसा, आणि तो अंबर शब्दाला जोडून झाला कोसांबर हा शब्द. आणि कोसांबर म्हणजे अर्थात डोळ्यावर बांधलेलं कापड. कुच्चा शब्दाचाही अर्थ मूळचा जो आहे तो आंधळा असाच आहे. तर असं म्हणता येईल की डोळ्याला पट्टी बांधून तेवढ्यापुरतं दृष्टीहीन होऊन खेळलेला खेळ म्हणजे आंधळी कोसांबर, आंधळी कोशिंबीर. तर कसा वाटला आजचा भाग? येते ना मजा? ऐकत रहा, भेटत राहू. तोपर्यंत नमस्कार.